नमस्कार मंडळी, माहिती आणि तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये बऱ्याच गोष्टी सहज आणि सोप्या झालेल्या आहेत. बरेचसे दाखले किंवा प्रमाणपत्र इंटरनेटवर रिक्वेस्ट पाठवून आपल्याला सहज मिळतात. एवढंच काय तर आपला आयकर विवरण देखील आपण सहजरित्या प्राप्त करू शकतो. परंतु अलीकडे शासनाने आयकर भरण्याच्या काही विशिष्ट पद्धती लागू केलेल्या आहेत. आता त्या पद्धती कुठल्या, कुठली योग्य, कुठली अयोग्य असे बरेच प्रश्न सर्वसामान्य व्यावसायिकांना पडलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की जिथे प्रश्न असतात तिथे बिझबज असतो. व्यावसायिकांना पडलेल्या याच प्रश्नांची उत्तरं घेऊन बऱ्याच दिवसांनी का होईना बिझबजमध्ये आम्ही आलेलो आहेत. आणि या प्रश्नांची उत्तरं देण्याकरिता आज आपल्यासोबत आहे एक नाही दोन नाही तर तब्बल पंचवीस वर्षाचा सी ए या क्षेत्राचा त्यांचा अनुभव असलेले मार्गदर्शक. त्यांनी कॉर्पोरेट कंप्लायन्सेस, ऑडिट आणि टॅक्सेशनमध्ये त्यांचा बराच अभ्यास आहे. एवढंच काय तर बऱ्याचशा संस्थांकरता ते as a guest faculty trainer म्हणून जातात. मग ते डी डब्ल्यू सी एल असू द्या, एम एस एम ई असू द्या किंवा ऑडिट डिपार्टमेंट असू द्या, बऱ्याच गव्हर्नमेंटच्या संस्थांशी ते संलग्न आहेत आणि आज या विषयावर आपल्याला मार्गदर्शन ते करणार आहेत माननीय श्रीयुत यश वर्माजी. नमस्कार सर, आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, आजचा आपला जो विषय आहे त्याच्यामध्ये incometax भरण्याच्या ज्या पद्धती आलेल्या आहेत त्या पद्धती नेमक्या कुठल्या आणि कशासाठी, कारण ही प्रणाली अलीकडे बऱ्याच लोकांना फार त्रासदायक वाटते आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
incometax भरणे हे आपला कर्तव्य आहे आणि मॅन्डेटरीली आपल्याला incometax दरवर्षी भरावा लागतो.
बरोबर.
दोन हजार वीसमध्ये बजेटमध्ये एक अमेंडमेंट आलं होतं फायनान्स ॲक्ट टू थाउजंड ट्वेंटीमध्ये. त्यानुसार गव्हर्नमेंटने आपल्याला दोन वेगवेगळे ऑप्शन्स दिले for filing of income tax return. पहिला ऑप्शन जसं आपण करत होतो, म्हणजे आपल्याला वेगवेगळे डिडक्शन्स भेटत होते, एक्झम्पशन्स भेटत होते. सुमारे सत्तरपेक्षा जास्त आपल्याला डिडक्शन्स आणि एक्झम्पशन्स भेटत होते आणि स्लॅबनुसार आपण incometax कॅल्क्युलेट करायचो.
बरोबर.
दोन हजार वीसमध्ये मध्ये अजून एक प्रणाली त्यांनी दिली, ज्याला आपण न्यू रेजिम ऑफ टॅक्स म्हणतो. सेक्शन एकशे पंधरा बी ए सीमध्ये त्यांनी म्हटलं की दर अडीच लाखानंतर फाईव्ह पर्सेंटनी टॅक्सची वाढी होईल अप टू पंधरा लाख रुपये.
अच्छा. अच्छा.
ओके, आणि त्यानंतर मग flat rate of tax राहील. पण याच्यात टॅक्स कमी होईल, पण आपल्याला कुठलाही डिडक्शन बेनिफिट राहणार नाही, असा दोन हजार वीसमध्ये अमेंडमेंट आला.
बरं.
तो अमेंडमेंट आल्यानंतर मग दोन हजार तेवीसच्या बजेटमध्ये अजून त्यात काही चेंजेस आणून दिले. ते चेंजेस असे होते की आपल्याला स्टँडर्ड डिडक्शन जे पगारी एम्प्लॉईजला जे भेटतात रेग्युलर कोर्समध्ये, ते न्यू रेजिममध्ये नव्हता, तर त्याला न्यू रेजिममध्ये स्टँडर्ड डिडक्शनचा डिडक्श डिडक्शनही दिला आणि असे बरेचसे काही अमेंडमेंट्स केले.
अच्छा, म्हणजे जे नोकरीकारांच्या पण हिताचे होते,
हे जे येस, नोकरीकरांचं आणि स्मॉल स्मॉल टॅक्स पेयर्सचं, तर असे दोन प्रणाली आणली ज्याला आपण आपला रेग्युलर भाषेत आपण म्हणतो ओल्ड रेजिम ऑफ टॅक्स, म्हणजे जे जुनी पद्धत आहे that is still in continuance, and the old new regime of tax जे आता दोन हजार वीसमध्ये आले आणि तेवीसमध्ये ज्यात संशोधन करण्यात आलं.
व्यावसायिकांच्या. ओके. okay.
तर असे दोन रेजिम्स आहे. रिटर्न भरताना एका व्यवसायी किंवा एका असेसीला ऑप्शन दिला जातो की तुम्ही चेक करा की तुम्हाला कुठला ऑप्शन बेटर आहे.
बरं.
ऑप्शन चूज करताना आपल्याला असं वाटतं की we'll think only from the point of view of saving of tax. विषय फक्त तसा नाही आहे. सेव्हिंग ऑफ टॅक्सचा हां, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला हे पण बघावं लागतं की पुढच्या वर्षी आपल्याला काय बेनिफिट भेटतील.
बऱ्याचदा दृष्टिकोन तोच असतो.
जसा कधी कधी काय असतं की बिझनेसमध्ये लॉस आला, हा लॉस आपण पुढच्या वर्षी कॅरी फॉरवर्ड करतो आणि त्या वर्षी मग आपण त्या प्रॉफिटमधून हा लॉस मायनस करतो.
अच्छा. हं. बरं.
तर हे जे कॅरी फॉरवर्डवाली जी पद्धत आहे बिझनेसमध्ये, ही न्यू रेजिम ऑफ टॅक्समध्ये नाही आहे.
अच्छा.
तर आपली जी थॉट प्रोसेस आहे ती फक्त टॅक्स कुठे कमी होतो करंट इयरचा असा नसतं. आपल्याला नेक्स्ट इयर आणि पुढच्या वर्षी म्हणजे त्या त्याच्या नेक्स्ट इयरमध्ये काय बेनिफिट राहील हे सगळं पाहून आपल्याला डिसिजन घ्यावा लागतो.
बरोबर. सर, आपल्याकडे विभिन्न वेगवेगळ्या उत्पन्न असलेले लोक आहेत, मग त्याच्यामध्ये हे आणखी कन्फ्युजन वाढतं. मग नेमक्या कुठल्या उत्पन्नासाठी कुठलं आपण पॅटर्न चूज करायला पाहिजे याबद्दल काय सांगाल?
करेक्ट. हे नॉर्मल कोर्समध्ये, व्यावसायिकमध्ये हा नॉर्मल क्वेश्चन आहे की आम आम्ही कुठला पॅटर्न घ्यावं किंवा कुठली रेजिम आम्ही चूज करावी. मी जसं
आणि दुसरं, तुम्ही पहिल्या याच्यामध्ये म्हटलं की ऑप्शन तुम्हाला दिले जातात, हे ऑप्शन आपल्याला कुठनं दिसतात?
येस येस हां, ऑप्शन आपण जेव्हा incometaxreturn भरतो तेव्हा incometaxreturn भरण्याच्या वेळेस आपल्याला हे चेक करावं लागतं की कुठे आपल्याला टॅक्स बेनिफिट आहे आणि तेव्हा आपल्याला ऑप्शन तिथे टाकावं लागतं.
अच्छा.
दोन हजार तेवीसच्या ॲक्टमध्ये जे अमेंडमेंट्स आले त्यानुसार त्यांनी काय केलं की जे न्यू रेजिम आहे, म्हणजे ज्यात दर तीन लाखावर पाच पर्सेंटनी टॅक्स वाढेल असे जी स्लॅबवाली जी पद्धती आहे त्याला त्यांनी डिफॉल्ट रेजिम केलं.
हं.
म्हणजे जर आपण रिटर्न टाकताना काही कुठे ऑप्शन नाही घेतलं तर ऑटोमॅटिकली आपण ही जी नवीन पद्धत आली आहे त्या पद्धत पद्धतीमध्ये जाऊ.
हं.
आणि जर आपल्याला ओल्ड रेजिम घ्यायची आहे तो तर आपल्याला रिटर्न फाईल करताना ती ओल्ड रेजिम ऑप्ट करावी लागेल.
हं.
ठीक आहे ना. हा दोन हजार तेवीसचा बजेटमध्ये अमेंडमेंट आला आहे. मेन कसं असतं की आपल्याला दर तीन लाखावर पाच पर्सेंटनी टॅक्स इन्क्रीज होईल. म्हणजे पहिल्या तीन लाखावर टॅक्स शून्य, नंतरच्या तीन लाखावर पाच पर्सेंट, मग दहा पर्सेंट, मग पंधरा, मग वीस आणि नंतर तीस, असा अप टू फिफ्टीन लॅक्स टॅक्सचा स्लॅब आला आहे न्यू रेजिममध्ये किंवा अल्टरनेट रेजिममध्ये.
हं. बरं. हं. अच्छा. हं.
रिटर्न फाईल करताना आपण दरवर्षी रेजिम आपली चेंज करू शकतो.
ठीक आहे.
बरं.
एक सॅलरीड एम्प्लॉई आहे किंवा कुठल्या एम्प्लॉई कुठल्या इंडिव्हिज्युअलला रेंटल इन्कम आहे किंवा व्याजाची इन्कम आहे किंवा शेअर्सहून आलेली इन्कम आहे, he can change the regime every year as per his convenience.
हं.
पण जर बिझनेस इन्कम असेल, एखाद्याची काही कन्सल्टन्सी फर्म आहे, ट्रेडिंग फर्म आहे, मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी आहे, असं काही असेल, so in that case he can opt for a regime only once.
हं.
एकदा त्यांनी डिसाईड केलं की ही माझी रेजिम आहे, तर त्याला रेजिम चेंज करायचं जे ऑप्शन आहे ते फक्त लाईफ टाईममध्ये एकदा आलं आहे.
ओके. हं. पण सर, व्यवसायामध्ये बऱ्याचदा अशा सिच्युएशन येतात की व्यावसायिकाला तो व्यवसाय प- कड- अ, सोडून दुसऱ्या व्यवसायाची निवड करावी लागते. मग त्या केसमध्ये काय ऑप्शन असतं?
करेक्ट. सेम, व्यवसाय हा व्यवसाय आहे.
अच्छा.
ठीक आहे, आपण बिझनेस ए केला, मग तो बिझनेस ए बंद करून बिझनेस बी केला, but for yes, it will be business.
हां, but it will be the business only.
पण यात regime will be same, but इथे एक कॅच आहे.
So regime will be same.
तुम्ही अगदी बरोबर म्हटलं. कॅच कसं आहे की फॉर सपोज करा for financial year twenty three twenty four आपला बिझनेस ए चालू होता आणि त्यात आपण न्यू रेजिम घेतली.
हं. बरोबर. हं.
मग हा बिझनेस आपण ट्वेंटी फोर ट्वेंटी फायमध्ये बंद केला, लॉस झाले, बंद केला आणि कुठेतरी नोकरी करायला चालू केला.
हं.
दोन वर्षानंतर आपण परत बिझनेस चालू केला आणि तेव्हा आपल्याला असं वाटतं की now I should opt for another regime.
हं. Okay.
ठीक आहे, तर हा ऑप्शन आहे का हे आपल्याला बघावं लागेल. ॲक्टमध्ये असं लिहिलं आहे की जर तुम्ही बिझनेस असेसी आहात तर तुम्हाला रेजिम चेंज करायचे ऑप्शन फक्त एकदा भेटतो.
हं. हं.
ठीक आहे.
बरं.
आता कम्प्युटर, कारण की इन्कम टॅक्सचं जे प्रोसेसिंग आहे ते ए आय पद्धतीने आहे, artificial intelligence.
हं. Yes.
So how the A I will pick this this kind of thing? एक्झाम्पलमध्ये मी म्हटलं, फक्त दोन वर्षे तुम्ही बिझनेस नाही केला, कुठेही गॅप एका डिकेडची राहू शकते.
हं.
So how the computer will pick such kind of thing is very difficult.
हां. म्हणजे यामध्ये अमेंडमेंट करताना खूप जास्त क्लिष्ट अ, गोष्टी येऊ शकतात.
Yes, correct correct
बरं, मला आणखी एक प्रश्न आहे की हे जे form twenty six A S जे आहे, ही काय भानगड आहे? कारण बऱ्याचदा रिटर्न्स फाईल करताना सी एकडे धाव घ्यावी लागते. अर्थात आता ही जी अ, नवीन यंत्रणा जी येते आहे, त्या याच्यामध्ये सी एकडे जाण्याचं काम कितपत टळू शकतं किंवा जाणं गरजेचं आहे? खरं तर तुमच्या व्यवसायाच्या विरुद्ध हा प्रश्न आहे, पण आमच्या प्रेक्षकांसाठी गरजेचा आहे.
करेक्ट. पहिला प्रश्न जे होता ते, पहिला पार्ट जे होता ते ट्वेंटी सिक्स ए एसचा होता.
येस.
काय असतं की गव्हर्नमेंटने आता आपल्याला म्हटलं आहे, फायनान्स मिनिस्टरने on the floor of parliament, की तुम्हाला pre filled income tax return form भेटेल.
हं.
ठीक आहे.
बरं.
प्री फिल्ड म्हणजे suppose you are filing your return, तर भरपूरची गोष्ट तिथे तुम्हाला रिटर्न फॉर्ममध्ये ऑलरेडी दिसतील किंवा गव्हर्नमेंट आपल्याला, incometax डिपार्टमेंट आपल्याला बरेचसे ट्रान्झॅक्शन्स आपण जे केले ते आपल्याला कळवते.
हं. अच्छा. हं. हं.
आधी कसं होतं की तुम्ही ट्रान्झॅक्शन्स करा आणि रिटर्न भरा आणि आमच्याकडे काही ट्रेल आली आणि तो ट्रान्झॅक्शन तुम्ही रिटर्नमध्ये नाही दाखवलं, मग आम्ही आमचं ॲक्शन घेऊ, असेसमेंट करू, रेड करू, हे ते वगैरे.
हं. हं. अच्छा. बरं.
गव्हर्नमेंटने आता म्हटलं असं नाही, आमच्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे आम्ही तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगतो.
बरं.
ठीक आहे.
ओके.
तर ते जे मोड ऑफ कम्युनिकेशन आहे ते दोन तीन डिफरंट फॉर्म्स आहे. एक आहे form number twenty six A S.
अच्छा.
Twenty six A एसमध्ये आपल्याला काही इन्फॉर्मेशन भेटते, जसं आपला कोणी टी डी एस काट कापला, कुठल्या अमाऊंटवर कापलं, कुठल्या रेटनी कापलं, हे सगळं डिटेल.
हे सगळं डिटेलिंग आपल्याला त्याच्यामध्ये मिळतं.
मग तुम्ही ॲडव्हान्स टॅक्स कधी कधी किती किती भरला, सेल्फ असेसमेंट टॅक्स कधी कधी किती किती भरला, तुम्ही प्रॉपर्टी विकली तर त्यावर कोणी कोणी लोकांनी तुमचा टी डी एस केला किंवा तुम्ही प्र तुम्ही प्रॉपर्टी परचेस करताना काय टी डी एस झाला, हे सगळे इन्फॉर्मेशन ट्वेंटी सिक्स एसमध्ये दिसते.
हं. त्याच्यामध्ये असतं. ओके.
याच्या व्यतिरिक्त अजून एक आहे त्या ज्याला आपण म्हणतो tax payer information system, T I S.
हं. हं.
त्या फॉर्ममध्ये याच्या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी दिसतात, जसं तुम्ही आपल्या बँकेत कॅश किती डिपॉझिट केलं किंवा तुमचा जी एस टीमध्ये दाखवलेला टर्नओव्हर किती किंवा तुम्ही शेअर्स किंवा म्युच्युअल फंड किती विकले आणि परचेस केले, हे सगळे इन्फॉर्मेशन त्या फॉर्म्समध्ये दिसते.
हं.
तर याने काय होतं की आपण जेव्हा रिटर्न भरतो तर आपल्याला ही सगळी माहिती असते.
बरं. हं.
आपल्या सेव्हिंग्स अकाउंटमध्ये किती इंटरेस्ट मिळाला ती सुद्धा इन्फॉर्मेशन आपल्याला या डॉक्युमेंट्समध्ये भेटते. So on the basis of this thing we can prepare the return which will be complete and final in all aspect.
अच्छा.
ठीक आहे, काय कुठे मिसलिडिंग राहणार नाही. दुसरा प्रश्न तुमचा होता की <clears throat> कुठपर्यंत आपल्याला सी एकडे जावं लागेल, सी ए किंवा कुठल्याही टॅक्स कन्सल्टंटकडे.
हं.
रिटर्न फाईल करताना जित जितका क्लिष्ट रिटर्न असेल तसं आपल्याला डिसाईड करावं लागेल की आपण कुठल्या कन्सल्टंटकडे जा जायचा की नाही.
हं. बरं.
माझा व्यक्तिगत मत हे आहे की आपण हे जे सॉफ्टवेअर बेस्ड जे काही सर्व्हिसेस राहतात त्यांच्या थ्रू जर आपण रिटर्न भरला तर तिथे चूक व्हायची शक्यता असते.
हं. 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 बरं.
तर आपल्याला स्वतःचे इन्कमचा नॉलेज पाहिजे.
हं.
Suppose somebody is having only rental income, so he must understand की रेंटलमधून काय काय डिडक्शन्स आहे आणि काय काय आपलं इन्कम टॅक्समध्ये लिहिलेले प्रोव्हिजन्स आहे.
हं.
फक्त एवढं आपण वाचलं आणि आपण रिटर्न भरला तर कुठल्याही तज्ज्ञाकडे जायची गरज नाही.
अच्छा.
पण मल्टिपल हेड्स ऑफ इन्कम आहे. आता इतक्यात काय झालं आहे की शेअर्समध्ये इन्कम खूप वाढली, लोकांची इन्व्हेस्टमेंट ॲक्टिव्हिटी खूप वाढली आहे, Particularly after Covid.
हं. बरोबर. हो. Yes.
तर ती जी इन्कम येते त्या इन्कमवरचं टॅक्सेशन हा सेपरेट विषय आहे, रेट ऑफ टॅक्सेस सेपरेट आहे वगैरे वगैरे.
बरं.
तर यासाठी आपल्याला कुठल्या तरी कन्सल्टंटकडे जावं लागतो. मी हे नाही म्हणत की फक्त chartered accountant, there are tax consultant, there are advocates, there are graduates who are tax return preparers.
हं.
आपण कुठेही जाऊ शकतो, बट एकदा येस, करेक्ट,
ज्यांना त्या गोष्टीची माहिती आहे, म्हणजे ते असं म्हणा सोनाराकडनं कान टोचलेले कधीही चांगले, तसा तो भाग होईल.
हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली करेक्ट.
सर, रिटर्न फाईल करताना फार छोट्या छोट्या चुका लोकांकडनं होत असते, त्या नेमक्या कुठल्या आणि ते टाळण्याकरता आपण काय करायला हवं?
हां, रिटर्न फाईल करताना छोटे छोटे जे मिस्टेक्स होते, जसं आपल्या सेव्हिंग्स अकाउंटमध्ये आलेला इंटरेस्ट आपण दाखवत नाही किंवा क्लबिंग ऑफ इन इन्कम हा एक प्रोव्हिजन असतो, म्हणजे हजबंड आणि वाईफ हे दोन आहे, wife is non working, husband is working, पण वाईफची इन्कम आपण हजबंडच्या फाईलमध्ये क्लब नाही केली, यासारख्या किरकोळ गोष्टी राहतात.
हं. पण जर ती नॉन वर्किंग आहे तर मग तिचं इन्कम कसं क्लब होईल?
ते तो विषय तोच आहे की हजबंडची इन्कम आहे, हजबंडनी वाईफच्या नावाने एफ डी घेतली आणि त्या एफ डीवरचा इंटरेस्ट वाईफला टॅक्सेबल नको व्हायला म्हणून त्यांनी घेतली होती.
बरं.
पण इन्कम टॅक्सचा प्रोव्हिजन काय म्हणतो की बेसिक सोर्स ऑफ मनी हजबंडचा आहे, तर हे टॅक्सेशन हजबंडला होईल.
हं.
हे आपण विसरतो कधी कधी रिटर्न फाईल करताना.
अच्छा.
तर असे किरकोळ गोष्टी आपल्या आपण विसरतो, म्हणून ते मिस्टेक्स होतात आणि मग आपल्याला असेसमेंट किंवा स्क्रुटिनी लागते नंतर.
सर, एवढ्या कमी वेळामध्ये आणि कारण टॅक्सेशन हा विषयच मुळात फार क्लिष्ट आणि व्यापक आहे, त्याची पण मुद्देसूद जी गरजेची आहे ती माहिती तुम्ही दिली, त्याबद्दल आपलं अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, टॅक्सेशन म्हटलं की पहिले डोक्यात येतं की कुठे काय वाचवू शकतो, पण ही जी प्रक्रिया आहे ही वर्षानुवर्ष करण्याची आहे. वाचवण्यापेक्षा आज व्यवस्थित केलं तर कदाचित पुढे येणारे बरेच धोके आपण टाळू शकतो, हा विचार आपण करायला पाहिजे आणि हा विचार करून आपण आपलं इन्कम आणि त्याचे रिटर्न्स हे प्रॉपर ठेवायला पाहिजे. हेच आजच्या कार्यक्रमातून आपण सर्वांना सांगायचं होतं. याचं कृपया करून नियमित पालन करा आणि बिझबजमध्ये आम्हाला भेटत राहा. तोपर्यंत आपणा सर्वांची रजा घेते. धन्यवाद.